आणि पुरीसोबत खाण्यासाठी मी खमंग अशी शेंगाची चटणीही दाखवलेली आहे. आणि ही पुरी जी आहे ती खूप कमी तेलकट होते, खमंग होते आणि खूप झटपट तयार होते ही पुरी. नमस्कार, मी शीघ्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग उपवासाची पुरी पाहणार आहोत. एक वाटी साबुदाणा घेऊन तो मंद आचेवर एक तीन ते चार मिनटं भाजून घेतलेला आहे आणि दीड वाटी वरई घेऊन ती पण हलकीशी भाजून घेऊन एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यातच आपण थंड करून साबुदाणा घालत आहोत. आणि भाजून घेतल्यामुळे पीठ आहे पुरीसाठी एकदम छान असं या पद्धतीने बारीक होणार आहे. पटकन बारीक होतं, अजिबात वेळ लागत नाही, चाळून घ्यायची गरज नाही. भाजल्यामुळे पुरीची टेस्ट वाढते, पुरी पचायला हलकी होते, त्रास होणार नाही. आता इथे मी पाच सहा बटाटे आहेत उकडून घेतलेला आहे, व्यवस्थित थंड झालेला आहे. आता बटाट्याची आपण साल काढून घेऊ आणि दोन तीन जास्तीचे लावलेले आहेत, रात्री आमटी बनवण्यासाठी ते कामी येणार आहेत, त्यामुळे मी थोडे जास्तीचे लावलेले आहेत. तयार मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि बटाटा आहे तो आलं किसायच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. किसल्यामुळे त्याच्यामध्ये गाठी गुठळ्या राहत नाहीत, अगदी एकसारखं आपलं पीठ होणार आहे आणि पुरी लाटायला आपला कसलाही त्रास होणार नाही. त्यामुळे आपल्याला या पद्धतीनेच बटाटा हा किसून घ्यायचा आहे. आता पाच सहा मिरच्या एका मिक्सीच्या जारमध्ये घालून त्या बारीक करून घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता ही मिरची बारीक केलेली या मिश्रणामध्ये आपण घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून त्यामध्ये शेंगाचं कूट एक अर्धी वाटी शेंगाचं कूट घेतलेलं आहे.
ते घालून घेऊ. आणि मिरची बारीक केलेल्या त्या भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी घ्यायचं नाही. अगदी कडकडीत पाणी घेऊन आपल्याला ला थोडंच लागणार आहे, पण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि सुरुवातीला बटाट्यामध्ये जमेल तितकं ते पीठ आहे मळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी लागेल तसं घालून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि लक्षात घ्या, आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत, त्यामुळे पीठ अजिबात सैल ठेवायचं नाही. अगदी घट्ट गोळा मळून घ्यायचा. पाणी गरज लागेल तेवढंच पाणी थोडं थोडं करत घालून हा गोळा असा छान मळून घ्यायचा. आता तुम्हाला ज्या साईजची पुरी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही गोळा घ्या आणि एकसारखे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आणि गोळे हे एकदम करून घेऊ आपण. आणि या पद्धतीने मी सर्व गोळे हे तयार केलेले आहेत. आणि तुम्ही हे पीठ दोन दिवसासाठी स्टोअर करूनही ठेवू शकता. हवं तेव्हा तुम्ही याचं थालपीठ बनवा किंवा मग या पद्धतीने पुरी बनवा. आता जाड कागद एक प्लॅस्टिक घेऊन त्यावरती तुपाचा हात फिरवलेला आहे आणि एक गोळी घेऊन फक्त बोटाने प्रेस केलेला आहे. आणि प्लॅस्टिकला कुठेही पुरी चिटकत नाही, अगदी सहज निघते पुरी. आणि या पद्धतीने पुरी केल्या की अगदी पटापट पुऱ्या होतात, करायला अजिबात त्रास होत नाही. आणि या पद्धतीने आता आपण सर्व पुऱ्या ह्या करून घेऊ. आणि शक्यतो तुम्ही ताटामध्ये न ठेवता तुम्ही एक एक पुरी तेल तापत ठेवून लगेच इकडं तळायची आणि एकीकडे करायचं. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी या पद्धतीने केलं आहे, पण शक्यतो तुम्ही अशा करून न ठेवता डायरेक्ट गॅसवर तुम्ही तेल तापत ठेवा, एका साईडला पुऱ्या करून घ्या आणि एकीकडं तळत राहा. पुरी करायला अजिबात त्रास होत नाही. आणि प्लॅस्टिक कागदावर आपण पुऱ्या केल्यामुळे एक तळून झाली की खालची तयार होते. या पद्धतीने तुम्ही सर्व पुऱ्या ह्या करून घ्या. आणि पुरी पहा टम अशी फुगते आणि शक्यतो थोडी जाडसर अशी पुरी ठेवायची, म्हणजे कडक होणार नाहीत आणि बऱ्याच काळापर्यंत पुऱ्या ह्या छान सॉफ्ट राहणार आहेत. आणि पहा थोडी जाड पुरी ठेवली की अशा टम पुऱ्या फुगतात. आणि तुम्हाला एक इथे करूनही दाखवत आहे. पहा एक आपण कढईमध्ये पुरी टाकलेली आहे आणि दुसरी मी खाली करून घेत आहे. पटापट अशा पुऱ्या आपल्या झटपट तयार होतात. आता सर्व पुऱ्या ह्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पुऱ्या झालेल्या आहेत, फुगलेल्या आहेत आणि आपल्याला तेलही फार कमी लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व पुऱ्या ह्या तळून झालेल्या आहेत.
आणि प्रत्येक पुरी ही अशी टम फुगलेली आहे. कलर किती सुरेख आलेला आहे. आणि तुम्ही या नवरात्रामध्ये नक्की ही पुरी करून खा. आणि तुम्हाला मी एक पुरी आहे ती तोडूनही दाखवते. पहा काय सॉफ्ट आणि मऊ आपली पुरी झालेली आहे. अगदी पाहता क्षणी आपल्याला खावीशी वाटणारी ही पुरी आणि किती कुरकुरीतही झालेली आहे. चवीला तर अतिशय खमंग आहे. तुम्हाला वरून जरी अशी क्रिस्पी वाटत असली तरी पण अतिशय सॉफ्ट ही पुरी आहे. आणि अगदी दह्यासोबत शेंगाची चटणी असू द्या, त्यासोबत तुम्ही ही पुरी खाऊ शकता. मी आता तुम्हाला इथे यासोबत एक उपवासाची चटणी दाखवत आहे. त्यासाठी मिरच्या आणि मीठ घालून अशा मस्त टेचून घेतलेल्या आहेत. थोडेसे शेंगदाणे घेऊन किंचित पाणी घातलेलं आहे आणि सगळ्या शेंगदाण्याला लावून घेतल्या घेतल्यामुळे पहा तुम्ही जाडसर अगदी एकसारखं मोठाड आपलं कूट होतं, कुठेही भुकटी तयार होत नाही. म्हणून मी थोडंसं पाणी लावून हे मोठाड असं वाटून घेतलेलं आहे. आता कढईत थोडंसं तेल घालून त्यामध्ये मिरचीचं वाटण घातलेलं आहे आणि आता शेंगाचं कूट घालून आपल्याला एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं आहे. ही चटणी अतिशय खायला चविष्ट लागते. एकदम तुम्ही करून ठेवा, पंधरा दिवस या चटणीला काहीही होत नाही. आणि भाकरीसोबत या पुरीसोबत भन्नाट लागते. आणि त्यासोबत थोडीशी आपण पापडी तळू. आणि पहा एका ताटामध्ये हे सर्व जिन्नस आहेत ते आपण ठेवून देऊ. आणि लाडूची रेसिपी तुम्हाला मी यापूर्वीच सांगितलेली आहे. साबुदाणा लाडू नक्की करून पहा, तेही अतिशय सुपर होतात. आणि असे लाडू करून ठेवले, भाजी भाकरी किंवा अशी पुरी अगदी पोटभरीचा तुमचा फराळ होतो. तुम्हाला सतत काहीतरी खावंसं वाटणार नाही, अगदी तुमचं छान पोट भरणार आहे. आणि दही आपण घरी लावलेलं आहे, किती घट्ट असं दही झालेलं आहे. आणि असं घट्ट दही कसं लावायचं हे मी बऱ्याच अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे. आणि अशाच उपवासाच्या बऱ्याच रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहेत, त्याच्या लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तेथे जाऊन त्याही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. ही रेसिपी कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.